नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश. आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. मागील दोन दिवसांपासून संभाजीनगर येथे उपोषण करणाऱ्या राजश्री ताईंवरती मोठे प्रश्नचिन्ह उभे केले जात होते. या उपोषणावरती मोठे प्रश्नचिन्ह उभे केले जात होते. त्यांच्या आडनावावरून, त्यांच्या जातीवरून वेगवेगळे समाज माध्यमांवरती काही पोस्ट व्हायरल होत होत्या आणि आज त्या सगळ्यांचे उत्तरं राजश्री ताईंनी दिलेल्या पत्रकार परिषदेमध्ये आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिलेली आहेत. एकूणच नेमकं घडलंय काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सुरू करूया. खरं तर राजश्री उमरे पाटील की राजश्री राठोड इथून हे प्रश्न सुरू झाले आणि त्यानंतर भाजपच्या पदाधिकारी आहेत वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी उभ्या राहिल्यानंतर संभाजीनगरातील उपोषण ही काही नाटक कंपनी आहे की काय असा मेसेज जायला लागला आणि बऱ्याच लोकांमध्ये, समाजामध्ये एक संशयास्पद वातावरण तयार झालं, शंका निर्माण झाली आणि आज या सगळ्या संशयाचं वातावरण निवळण्याचं काम, वेगवेगळ्या प्रश्नांचे उत्तर देण्याचं काम खुद्द राजश्री ताईंनी आता केलेलं आहे. एकूणच या उपोषणादरम्यान हे उभे राहिलेले सगळे प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली. तर भाजपच्या पदाधिकारी आहेत की नाही असा प्रश्न जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारला तेव्हा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की होय, मी भाजपची पदाधिकारी होते, परंतु आता मी राजीनामा दिलेला आहे. म्हणजे एकूणच पूर्वाश्रमीच्या भाजपच्या असणाऱ्याच त्या कार्यकर्त्या आहे हेही इथे स्पष्ट झालंय. पण सध्या परिस्थितीमध्ये त्यांनी राजीनामा देऊन आता हा समाजासाठी लढा उभारला आहे असं आता म्हटलं जातंय. दुसरा महत्त्वाचा प्रश्न हा होता की राजश्री राठोड की पाटील, तर त्यांनी मी जन्मतः पाटील आहे, मी मराठा समाजामध्ये जन्म घेतलेला आहे, माझ्या कागदपत्रांवरती सगळीकडे माझी वडिलांचीच जात लावलेली आहे, मुलगी ही पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये नवऱ्याचं आडनाव लावते पण जात मात्र तिची ही वडिलांचीच असते असं त्यांनी आता सांगितलेलं आहे. म्हणजे एकूणच काय तर त्या मराठा स समाजामध्ये जरी जन्माला आलेले असतील तरी त्यांनी लग्नानंतर त्यांचं आडनाव हे राठोड झालेलं आहे. आता हा त्यांचा व्यक्तिगत विषय आहे, अत्यंत वैयक्तिक विषय आहे, त्यामुळे या प्रश्नाच्या फार खोलामध्ये जाणं हे जास्त उचित ठरणार नाही. परंतु त्यांच्या समोर उभे राहिलेले सगळे प्रश्नाची उत्तरं त्यांनी पत्रकारांना अत्यंत व्यवस्थितपणे दिली. त्याचे काही कागदपत्रही त्यांनी या पत्रकार परिषदेदरम्यान पत्रकारांना दाखवली आणि तात्पुरता तरी त्यांनी त्या उपोषणावरती उभे राहिलेल्या सगळ्या प्रश्नांना आता विराम देण्याचं काम केलेलं आहे. सतरा सप्टेंबरपर्यंत जर मराठा आरक्षणाचा मराठवाड्यातला प्रश्न जर मिटला नाही तर अठरा सप्टेंबरची पहाट मी बघणार नाही असं वक्तव्य देखील त्यांनी यातून केलेलं आहे. सरकारला वारंवार त्यांनी गंभीर इशारा दिलेला आहे. आता सरकारच्या बाजूनी आणि समाजाच्या बाजूनी येणाऱ्या काळामध्ये काय काय होतंय हे सगळं बघण्याचं आता म्हणजे औत्सुक्याचं ठरणार आहे. एकूणच मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करत जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा आणि अजूनही जर आपण आमच्या या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.